कुडाळच्या संकल्प क्रिएशन डान्स अकादमीच्या वतीनं दोन मे पासून नृत्य प्रशिक्षण शिबिराला सुरुवात झाली आहे. या शिबिराचं उद्घाटन वेतोबा फेम अभिनेते उमाकांत पाटील यांच्या हस्ते नटराज पूजन करून झालं. यावेळी संगीत वस्त्रहरण नाटकाच्या निमित्तानं सिंधुदुर्ग दौऱ्यावर असलेले या नाटकातले कलाकार प्रणव रावराणे, मुकेश जाधव, राजेश भोसले तसंच सुप्रसिद्ध निवेदक निलेश गुरव उपस्थित होते. संकल्प क्रिएशनचे भूषण बाकरे यांनी उपस्थित पाहुण्यांचं स्वागत केलं. प्रास्ताविकातून भूषण बाकरे यांनी शिबिरामागची भूमिका आणि शिबिर कसं चालणार आहे याची माहिती दिली. वीस मेपर्यंत रोज सायंकाळी तीन ते सहा या वेळेत हे नृत्य प्रशिक्षण शिबिर होणार आहे. त्यानंतर वीस मे रोजी शिबिरार्थींचा सहभाग असलेला कार्यक्रम सादर केला जाणार असल्याचं बाकरे यांनी सांगितलं. सर्व उपस्थित पाहुण्यांच्या वतीनं अभिनेता प्रणव रावराणे यांनी मनोगत व्यक्त केलं. कला ही माणसाला कसं जगायचं हे शिकवते या पु ल देशपांडे यांच्या उद्गारांची आठवण करून देत त्यांनी प्रशिक्षणात सहभागी झालेल्या विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या.
आवडतो ना डान्स करायला सगळ्यांना? खूप छान. कुठलीही गोष्ट नवीन शिकता ती शिका. डान्स अतिशय महत्त्वाचा आहे. ते लाईन पण खूप छान आहे. Dance is a conversion between body and soul. आत्मा आणि आपल्या शरीरातला जे कनेक्ट करणारे, जो कन्व्हर्शन करणारं जी ही जी एक माध्यम आहे, मला असं वाटतं की त्याच्यासाठी डान्स शिकणं गरजेचं आहे. पु ल देशपांडे असं म्हणून गेले होते की प्रत्येक माणसाच्या अंगामध्ये एकतरी कला असली पाहिजे. कारण काय असतं की आपला जो व्यवसाय असतो तो आपल्याला जगायला शिकवत असतो, पण आपली कला जी असते ती का जगायचं हे आपल्याला शिकवत असते. तर त्याच्यामुळे कला जपणं अतिशय महत्त्वाचं असतं. तुम्ही आज सगळेजण डान्स शिकण्यासाठी आलात, शिका. शिकणं महत्त्वाचं असतं, आयुष्यभर शिकत राहावं लागतं. अभ्यास शिकतो, बरोबर की नाही? जसं पु ल म्हणतात तसं की शाळेमध्ये फार काही आपल्याला मिळत नाही, फक्त भय, भीती आणि परीक्षा एवढ्या तीनच गोष्टी मिळतात. पण इकडे तसं नाही, इथे तुम्हाला मुक्तपणाने शिकता येणार आहे. तुमच्या आत जे काही दडलेलं असेल ते तुम्हाला एक्सप्रेस करायला शिकवणार आहे, तुम्हाला माध्यम मिळणार आहे, चार लोकांमध्ये तुम्हाला परफॉर्म करता येणार आहे. आणि तिथे जर का तुम्ही योग्य पद्धतीनं परफॉर्म केलं तर मला असं वाटतं की आयुष्याच्या रंगमंचावरती सुद्धा आपण अतिशय कॉन्फिडंटली परफॉर्म करू.
यावेळी संकल्प क्रिएशनच्या सौ अदिती दळवी, सौ सानिका कुडतरकर, योगेश शर्मा आणि इतर कलाकार उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन निलेश गुरव यांनी तर आभार प्रदर्शन भूषण बाकरे यांनी केलं. यावेळी सुमारे पन्नास शिबिरार्थी तसंच पालक उपस्थित होते. दरम्यान वस्त्रहरण नाटकातील या कलाकारांनी नेरूरच्या श्रीदेव कलेश्वर मंदिराला भेट देऊन दर्शन घेतलं.
Four six seven eight one two. समोर बघ, तोंड बंद, पाय जॉईन करायचा.
Now moving on to chest flies.
One two one two three four five साईड करा, same side. One.
Followed by rotator cuff.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.